नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, Achiever Medical Counselling Centreमध्ये मी सूर्यकांत शावळे तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, नुकतीच एक तासापूर्वी या ठिकाणी ही नोटीस आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही डेट बघू शकता. सी टी सेलवर ही त्या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेली आहे. नोटीस नंबर तीस आहे नीट यू जी दोन हजार पंचवीसच्या संदर्भाने. ही जी नोटीस आहे ही त्या ठिकाणी revise schedule for C A P round four, म्हणजे ज्याला आपण स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन असं म्हणतो, याच्या दृष्टीनं ही त्या ठिकाणी नोटीस आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या दृष्टीनं ही त्या ठिकाणी एक आनंदाची बाब ठरणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हायलाइटेड जो काही पॉईंट आहे, in view of the above position and request received from candidate, the state government has decided to conduct C A P round four and allow betterment for all candidate of round three of group B. म्हणजे ज्याही विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी ग्रुप बीमध्ये राऊंड थ्रीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलं होतं आणि त्यांनी ते जॉईन केलं होतं, असे विद्यार्थी त्या ठिकाणी एलिजिबल असणार आहे कॅप राऊंड फोरसाठी. त्यांना बेटरमेंटसाठी त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं अलो केलेलं आहे. सी टी सेलनं ही नोटीस त्या ठिकाणी काढलेली आहे. खूपच तुमच्या दृष्टीने ही महत्त्वाची नोटीस असणार आहे, कारण बरेचसे विद्यार्थी असे आहेत ज्यांना त्या ठिकाणी रिपीट करायचं नव्हतं आणि भेटलेलं राऊंड थ्रीमध्ये जे काही कॉलेज भेटलेलं आहे ते कॉलेज त्यांना आवडलेलं नव्हतं आणि त्यामुळं बरेच विद्यार्थी म्हणत होते की राऊंड थ्रीमध्ये जर कॉलेज भेटलेलं आहे आम्हाला सर, परंतु हे कॉलेज आम्हाला आवडलेलं नाही आहे, तर आम्हाला राऊंड फोरमध्ये जाता येईल का, आम्हाला दुसरं कॉलेज घेता येईल का? तर अशा विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बाब त्या ठिकाणी असणार आहे. राऊंड थ्रीमध्ये जर तुम्ही कॉलेज जॉईन केलेलं असेल तर असे विद्यार्थी राऊंड फोरमध्ये त्या विद्यार्थ्यांना जाता येईल, बेटरमेंट त्यांना करता येईल, बेटरमेंटसाठी अलो केलेलं आहे. तर ही तुमच्यासाठी आनंदाची बाब आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मागच्या काही वर्षापासून, दोन तीन वर्षापासून शेकडो विद्यार्थी, हजारो विद्यार्थी असे असायचे ज्यांची त्या ठिकाणी कंप्लेंट असायची की सर, राऊंड थ्रीमध्ये भेटलेलं कॉलेज आहे, मात्र ते आम्हा आम्हाला त्या ठिकाणी आवडलेलं नाही आहे, राऊंड फोरमध्ये जाता येत नाही आहे. आणि राऊंड फोरमध्ये जे काही विद्यार्थी त्या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटणारं असतं त्या विद्यार्थ्यावर त्या ठिकाणी त्यांच्यासाठी सोयीस्कर आहे, परंतु राऊंड थ्रीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे आणि जर ते आवडलेलं नसेल, अशा विद्यार्थ्यावर त्या ठिकाणी कुठंतरी अन्याय व्हायचा. आणि बरेच असे काही विद्यार्थी होते ज्यांना राऊंड थ्रीमध्ये बी एच एम एस घेतलं, ज्यांचा नंबर बी एम एससाठी त्या ठिकाणी लागू शकतो, अशा असंख्य विद्यार्थ्यावर त्या ठिकाणी अन्याय व्हायचा आणि तो कुठंतरी अन्याय दूर होण्याचं काम सी टी सेलने या ठिकाणी केलेलं आहे. जे विद्यार्थ्यांना राऊंड थ्रीमध्ये B H M S course भेटलेला होता, बी एच एम एसचं कॉलेज भेटलेलं होतं आणि ते त्यांनी त्या ठिकाणी ते जॉईन केलेलं होतं, असे विद्यार्थी आता राऊंड फोरसाठी बी एम एससाठी प्रयत्न करू शकतात. ही तुमच्यासाठी एक आनंदाची बाब आहे. विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी काळजीपूर्वक ही लक्षात घ्यायची आहे. त्याचप्रमाणे जे काही विद्यार्थी राऊंड थ्रीमध्ये लागलेले होते, त्यांना कॉलेज आवडलेलं नव्हतं किंवा बी एच एम एस भेटलं होतं, आता बी एम एससाठी प्रयत्न करायचा आहे, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्या या व्हिडिओचा त्या ठिकाणी फायदा होईल. त्याचप्रमाणे या ठिकाणी सी टी सेलने चॉईस फिलिंगची जी काही डेट आहे एक्सटेंड केलेली आहे सत्तावीस नोव्हेंबर, म्हणजे उद्या दहा वाजेपर्यंत, सकाळच्या दहा वाजेपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी चॉईस फिलिंग करू शकतात. ही तुमच्यासाठी एक आनंदाची बाब आहे.
सत्तावीस तारखेच्या सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या सकाळी दहा वाजेपर्यंत तुम्हाला चॉईस फिलिंग करता येईल. म्हणजे तुम्हाला विचार करण्यासाठी सुद्धा वेळ त्या त्या ठिकाणी भेटलेला आहे. विचारपूर्वक त्या ठिकाणी जर राऊंड थ्रीचं कॉलेज आवडलेलं नसेल, राऊंड फोरमध्ये जायचं असेल तर विचार करून तुम्ही त्या ठिकाणी चॉईस फिलिंग करा. ओके, त्याच्यानंतर सिलेक्शन लिस्ट जी काय आहे ही त्या ठिकाणी सत्तावीस नोव्हेंबरला त्या ठिकाणी रात्री उशिरापर्यंत जाहीर होईल. त्याच्यानंतर जॉईनिंगची जी काही डेट आहे ही त्या ठिकाणी अठ्ठावीस ते तीस नोव्हेंबर त्या ठिकाणी साडेपाच वाजेपर्यंत असणार आहे. आणि last date of cancellation of admission without penalty, जर तुम्हाला ॲडमिशन कॅन्सल करायचं असेल राऊंड फोर मध्ये जे काही कॉलेज भेटलेलं आहे तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी जरी समजा जॉईन केलेलं असेल कॉलेज, ओके, आणि त्यांना जर ॲडमिशन त्या ठिकाणी कॅन्सल करायचं असेल तर तीस नोव्हेंबर साडेपाच वाजेच्या अगोदर तुम्ही त्या ठिकाणी ॲडमिशन कॅन्सल करू शकता. त्याच्यानंतर last date of admission as per N C I M academic year दोन हजार पंचवीस सव्वीस, तर एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ही डेट त्या ठिकाणी लास्ट ॲडमिशनची डेट या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी आपण काही हायलाईट केलेले आहे. त्याच्यामध्ये थर्ड नंबरचा पॉईंट असा आहे, all the candidate allotted a seat in C A P round three are eligible to fill choices as per schedule above. तर राऊंड थ्रीमध्ये ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झालेलं होतं ते विद्यार्थी त्या ठिकाणी एलिजिबल आहेत. शेड्यूलनुसार तुम्हाला त्या ठिकाणी चॉईस फिलिंग करायची आहे. त्याच्यानंतर चौथा पॉईंट जो आहे तो सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, हायलाईट केलेला तुम्ही या ठिकाणी बघू शकता. If candidate who have already fill retention during round three fill the preferences. ज्याही विद्यार्थ्यांना राऊंड थ्रीमध्ये कॉलेज भेटलेलं होतं आणि राऊंड थ्रीमध्ये भेटलेलं कॉलेज त्या कॉलेजला जर त्यांनी त्या ठिकाणी रिटेन्शन फॉर्म दिलेला असेल, रिटेन्शन फॉर्म भरलेला असेल, तर असे विद्यार्थी म्हणत आहे, सर मग आम्हाला चौथ्या राऊंडला जाता येईल का, आमचा रिटेन्शन फॉर्म कॅन्सल होईल का? तर शंभर टक्के होणार आहे. Their retention will be deemed to be cancelled, त्यांचं रिटेन्शन कॅन्सल होईल. असे विद्यार्थी त्या ठिकाणी चौथ्या राऊंडसाठी शंभर टक्के एलिजिबल असणार आहे. बाकीचे जे काही पॉईंट्स आहे आपण त्या ठिकाणी कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. इम्पॉर्टंट पॉईंट्स आपण या ठिकाणी हायलाईट केलेले आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना राऊंड फोरमध्ये जायचं आहे, राऊंड थ्रीमध्ये भेटलेलं कॉलेज जे आहे, जर त्या ज्या विद्यार्थ्यांना आवडलेलं नसेल राऊंड थ्रीमध्ये भेटलेलं कॉलेज किंवा मग B H M S course भेटलेला आहे, बी एम एससाठी राऊंड फोरमध्ये प्रयत्न करायचा आहे, असे विद्यार्थी शंभर टक्के त्या ठिकाणी प्रयत्न करू शकता. ही तुमच्यासाठी आनंदाची बाब आहे. मागच्या काही वर्षापासून जे काही विद्यार्थी त्या ठिकाणी सी ई टी सेलला ईमेल करायचे त्यांच्या कुठंतरी त्या त्यांना न्याय भेटण्याचं काम सी ई टी सेलनं केलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.